सुमित ना रे, बॉलर सुमित.
आणि एक लेफ्टी गोलंदाज मला वाटतं यशवंतखार संघाकडून सुमित. 6 चेंडू आणि 6 धावांची गरज असताना पाहूया. हो हो, खोला चेंडू टाकला होता. सामना फिनिश करण्याच्या नादात काहीही घडलं असतं. बॅटची इनर एज घेऊन जवळपास स्टंपच्या अगदी बाजूला चेंडू गेला आणि डिक्लर झोनमध्ये जाऊन एका धावेने धावफलक पुढे सरकतोय. 33 धावा. जोरदार हल्ला करण्याचा प्रयत्न, परंतु अशा फटका मारण्याच्या नादात विकेट ही जाऊ शकते, कारण संयमाने खेळ खेळला तर अगदी आपण सहजगत्या फिनिश करू शकतो, पण काही होऊ शकतं. चांगली गोलंदाजी सुद्धा पाहायला मिळते यशवंतखार संघाकडून सुमित यांची. हो हो, आणि हा ओ हो, क्या बात है, काय झेल घेतलाय. खरोखर अप्रतिम झेल पाहायला मिळतोय संतोष गायकर यांच्याकडून. फटका एवढा मजबूत होता की असं वाटलं नव्हतं तिथे क्षेत्ररक्षक असेल, पण त्यांनी कुठली रणनीती आखली होती, कारण संतोष गायकर यांचा विचार केला तर खूप सारा अनुभव, खूप क्रिकेट खेळतात ते सुद्धा मुंबई विभागामध्ये. आता 2-3 वर्षापासून गावी खेळतात, परंतु मुंबई विभागामध्ये त्यांनी जास्तचं क्रिकेट खेळलेलं आहे आणि त्यांची रणनीती होती तिथे ते स्वतः उभे राहिले आणि ते त्याच ठिकाणी त्यांचा झेल योगेश गंबे यांना परतावलेला आहे. आणि आता कुठेतरी काही होऊ शकतं, कमबॅक करू शकता यशवंतखार संघ. मोठा हादरा पाहायला मिळतोय खैराळे संघाला.
4 बॉल.
आत्ता खरी कसरत आहे. 4 चेंडू आणि 5 धावा. खरोखर अप्रतिम झेल पाहायला मिळाला. जर का हा सामना काही होईल यशवंतखार संघाच्या बाजूने लागला तर नक्कीच हा झेल या टर्निंग पॉईंट ठरेल या सामन्याचा. 4 चेंडू आणि 5 धावा आणि नवीन फलंदाज मला वाटतं शुभम, खैराळे संघाचा शुभम, एक युवा टॅलेंट शुभम. हो हो, आणि हा सुद्धा मला वाटतंय, आणि क्या बात है, क्या बात है, काय गोलंदाजी करतायत आणि काय कॉम्बिनेशन आहे फलंदाजांचं, क्षेत्ररक्षकांचं. एक धाव चोरटी घेण्याच्या नादात एक मोठा हादरा बसतो तो म्हणजे एक लेजंड क्रिकेटर किशोर गंबे तंबूच्या आश्रयाला येतात धावतच्या स्वरूपात. आता 3 चेंडू 5 धावा. पूर्णपणे सामना आता काही होऊ शकतो यशवंत खारच्या बाजूने आलेला आहे.
अमित ना बॉलर, नाव स्वतः अमित, बॉलिंग केली ना त्यांनी.
सामना कुठे होता आणि कुठे गेला. 12 चेंडू आणि 8 धावा पाहिजे होत्या. तदनंतर संतोष गायकर यांनी जी गोलंदाजी केली, मला वाटतं 2 धावा देऊन 3 गडी बाद केले. त्याच्यानंतर 6 चेंडू 6 असताना आत्ता 3 चेंडू आणि 5 धावांवर सामना पोचलाय आणि महत्त्वाचे सर्व फलंदाज मला वाटतं बाद झालेत. पण आता हे नवीन फलंदाजाचं पण हल्ली क्रिकेट वेगळं आहे, कारण कोणीही येऊन शेवटपर्यंत धावा येऊन सुद्धा सिक्स सहजरित्या खेळू शकतो, षटकार कोणी मारू शकतो. परंतु काय होतंय मैदानाच्या आतमध्ये 3 चेंडू आणि 5 धावा. फिल्डिंगची व्यूहरचना पहा, एकदम म्हणजे एक धाव कुठे रोखली जाईल त्याचा जास्तीत जास्त विचार केला गेलेला आहे या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये. आता नवीन बॅटर अमित. हो हो, आणि हा हवेत चेंडू पाहूया झेल होते का, आणि हा सुद्धा फलंदाज बाद. क्या बात है, काय गोलंदाजी करतात. कारण मोक्याच्या क्षणी मोठा हल्ला चढवण्याच्या नादात चेंडू हवेत लॉंग ऑफच्या दिशेने हवेत खेळला आणि मगाशी जी चूक केली क्षेत्ररक्षकाने ती चूक आता कुठेतरी त्यांनी पूर्णपणे भरून काढली आणि एक चांगला झेल जज केला आणि फलंदाज बाद. आता 2 चेंडू 5 धावा, 2-5. यशवंत खार की खैराळे, खैराळे की यशवंत खार, काही होऊ शकतंय. मला वाटतं आतापर्यंत 8 गडी बाद झाले ते खैराळे संघाचे. Batter name
कोण आहे रे बॅटर?
Gaurav. Gaurav. Compulsory chasing असा या स्पर्धेचा नियम आहे. 2 चेंडू आणि 5 धावा. काय सामना कुठे होता आणि कुठे रंगलाय पहा. संतोष गायकर यांची पूर्ण आपला अनुभव पणाला लावला आहे, कारण एक अप्रतिम असं षटक आणि एक सुंदर असं झेल त्याच्याने आपल्या संघाला पूर्णपणे कलाटणी दिलेली या ठिकाणी आपण पाहतोय. 2 चेंडू आणि 5 धावा. पुन्हा एकदा सुमित, आणि हा पुढचा चेंडू पाहूया झेल होते का, आणि मला वाटतं 2 धावा पळून पूर्ण केल्या गेल्यात. तिसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का, आणि फलंदाज बाद होतोय. झेल झाला असता परंतु सूर्याचा किरण त्याच्यामुळे काही समजला नाही. दरम्यान 2 धावा पळून पूर्ण केल्या. तिसरी धाव घेण्याच्या नादात फलंदाज बाद होतोय. आता 1 चेंडू आणि 3 धावा, कंपल्सरी 3 धावा करणे आहे. खरोखर यशवंत खार संघाचं जितकं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. आता मला वाटतं शेवटचा गडी असेल, 9 गडी बाद झालेत आतापर्यंत खैराळे संघाचे.
तो गौरव गेला.
न्यू बॅटर आकाश, 1 चेंडू आणि 3 धावा. असाच सामना आमच्या GPL मध्ये रंगला होता. फायनलचा सामना, 1 चेंडू आणि 3 धावा आणि त्या पळून काढल्या सुद्धा. खरोखर खूप मजा आली होती संक्रांत तिंक्रांतीच्या आमच्या सामन्यांमध्ये आणि तोच थरार पाहायला मिळतोय. 1 चेंडू आणि 3 धावा. काय सामना होता. 12 चेंडू 8, त्याच्यानंतर 6 चेंडू 6, त्याच्यानंतर 4-5, त्याच्यानंतर 3-5, त्याच्यानंतर 2-5, नंतर आता 1 चेंडू 3 धावा. खरोखर यशवंतखार संघाने जी आपली बाजी पणाला लावले, पूर्ण अनुभव आणि पूर्ण एकदम क्षेत्ररक्षण असेल, गोलंदाजी असेल. आणि फुलटॉस चेंडू, चेंडू हवेमध्ये आहे, पाहूया झेल होतोय का? आणि सोपा झेल. आणि काय झालंय, खरोखर अप्रतिम. कारण मी सांगतो यशवंतखार संघाचा आमच्या या ग्राउंडवर लक आहेत का?